नमस्कार पब्लिक, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आजच्या नवीन Rupeshraje Balgude सरकार ब्लॉगच्या एक नवीन खास व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आता आपण आलोय डबे द्यायला. तर डबे द्यायलापासून सुरुवात करतोय. तर जरा सकाळी आज लेट उठलो, कारण पाय इतके दुखत होते ना परवा शुक्रवारी, शुक्रवारी नाही, हां शुक्रवारी लय घाण वर्कआउट झाला, त्यामुळे इतके पाय घाण दुखत होते ना, उठून देत नव्हते मला. तर म्हणजे आता आपले प्रयत्न चालू आहेत की डेली ब्लॉगिंग करायचे, पण तुमचा काय म्हणाल तेवढा सपोर्ट मिळेल नाही मित्रांनो, कारण तुम्ही व्हिडिओला वॉच करत नाही, बघत नाही. तर चालेल माझे प्रयत्न की आपण डेली ब्लॉगिंग करणार, तर प्रयत्न करत राहणार, हार मानणार नाही, जे होईल ते होईल. कारण माझ्या आयुष्यातली 10 वर्ष वाया गेलेली आहेत. किती 10 वर्ष वाया गेले, तरी पण प्रयत्न चालूच आहे की हे 10 वर्ष ह्या येणाऱ्या पुढील 6 महिन्यात भरून निघतात अशी अपेक्षा. आणि 10 वर्ष ही 6 महिन्यात भरून काढायची मग 10 वर्ष. तर मित्रांनो आपण आता इथं डबे न्यायला आलो होतो. बघू शकता आपली गाडीवर डबे ठेवलेले आहेत, तर डबे न्यायला आलो होतो. तर कारण माझ्या आयुष्यातली इतकी 10 वर्ष वाया गेलेत ना, कारण आता येणाऱ्या 6 महिन्यात ही 10 वर्षाचा कसूर काढून 10 वर्ष पूर्णपणे भरून काढायचे. कारण मला माझ्या इंस्टाग्रामला 6 महिन्यात 5 मिलियन फॉलोअर्स, यूट्यूब मिनी ब्लॉगला, यूट्यूब ब्लॉगर, यूट्यूब चॅनलला माझ्या कमीत कमी पुढील 6 महिन्यात 10 मिलियनचं टार्गेट आहे. 10 मिलियन. बाकीचे चॅनल तर वेगळेच, त्याच्यावर पण काम चालू आहे. पण सध्या हे एकच महत्त्वाचं काम माझ्या वर्षातले, आणि त्यात महाराष्ट्र पोलीस भरतीचं पण काम चालू आहे. तर प्रयत्न सगळीकडेच चालू आहेत, कोशिश चालू आहे सगळीकडेच. काय आहे माहिती आहे का, एवढे प्रयत्न करून पण हे अपयश नुसतं येतं, नुसतं अपयश, सुट्टीच नाही. एक मागे झाले की एक संकट येतच राहतात, पण हार मानायची नाही. जोवर आपली स्वप्न पूर्ण होत नाहीत ना भाऊ, तोवर रात्रंदिवसा पळत राहायचं. तर मित्रांनो आपण आता आलोय मार्केटला भाजी खरेदी करायला, प्लस गहू पण खरेदी करायचं. तर आपण ह्या गोडाऊनला आलोय मग त्या.
कसं वाटतंय गोडाऊन तुम्ही कमेंटमध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलोय मार्केटला भाजी खरेदी करा, प्लस गहू पण खरेदी करायचे. तर आपण ह्या गोडाऊनला आलोय मोठ्या. कसं वाटतंय गोडाऊन तुम्ही कमेंटमध्ये. तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलोय. मार्केटला असली गर्दी होती.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय क्लासला. आता क्लासला जायला उशीर झालाय, कारण शनिवार नंतर रविवार, रविवार सुट्टी. तर आपण आता क्लासला डायरेक्ट भेटूया. मस्त मस्त तू.
तर मित्रांनो, आपला आत्ताच क्लास सुटला, तर आपण चाललोय आता घरी.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय घरी मस्त वेगळी. तर वातावरण पण पावसाचं झालंय, पाऊस पण येण्याची शक्यता आहे. आता चाललोय आपण घरी.
तर खतरनाक पाऊस पडत आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम खतरनाक. रोजच पाऊस चाललाय.
तर मित्रांनो, आपण मस्तपैकी पावसात डबे देत आहे, एकदम खतरनाक विषय हार्ड आहे आपला. तर आपले डबे देऊन झाले. तर आता बघू शकता रोड पूर्ण वल्ला झालेला आहे पावसाने. तर आपण डबे देतो, एकदम विषय हार्ड आहे आपला. तर आपलं बालगुडे मेस नावाने डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ऑफिशियल यूट्यूब आणि इंस्टाग्राम पेज दिसाल, तर फॉलो करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आता आपण वातावरण एकदम थंड थंड झालंय, खतरनाक पाऊस येतोय. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी पावसात डबे देत आहे, एकदम खतरनाक विषय हार्ड आहे आपला. तर आपले डबे देऊन झाले. तर आता बघू शकता रोड पूर्ण वल्ला झालेला आहे पावसाने. तर आपण डबे देतो, एकदम विषय हार्ड आहे आपला. तर आपलं बालगुडे मेस नावाने डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ऑफिशियल यूट्यूब आणि इंस्टाग्राम पेज दिसाल, तर फॉलो करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आता आपण वातावरण एकदम थंड थंड झालंय, खतरनाक पाऊस येतोय.
तर आता आपली झाली सकाळ पहिली, तर पहिलं आपलं आजचं डेली रुटीन. तर आता 5 वाजले, तर 5 वाजता आपण आता रनिंगला जाऊया फटाफट. कारण सकाळी 5 ते रात्री 12 वाजेपर्यंत शेड्यूल असणार आहे. 5 ते 12 माय डेली रुटीन.